नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. लक्षात ठेव, आयुष्य एकच आहे, तू हरलास तर दुसरी संधी मिळणार नाही. निराशा हे जीवनाचं मूलभूत अंग आहे आणि त्याच्यावर उठणं हा खऱ्या पुरुषाचा धर्म आहे. निराशा जाऊन एकदा साफल्य आलं की कष्टाची कमाई किती गोड आहे हे तुझ्या लक्षात येईल. म्हणून एकच कर, चॅलेंज घे आणि चॅलेंज घेऊन जग. आज आपल्याबरोबर एक चॅलेंज घेतलेला युवक विनायक विठ्ठल पाटील बेडग यांच्या बरोबर आहोत आणि हे PSI झालेले आहेत. बेडगमधील मला तमाम मराठा बांधवांना असेल, इतर बहुजनांना सांगायचं असेल की बेडगमधील हा पहिला युवक आहे ज्यानं मराठा समाजामध्ये लोकसेवा आयोगातून एखादं पद मिळवलं आणि PSI हे म्हणजे ही पदवी त्यांनी मिळवली आणि ते बेडगमधील 30 ते 32 हजार लोकसंख्येचं हे गाव, सर्वात जास्त मराठा समाज बेडगमध्ये आहे आणि त्या समाजात आजपर्यंत लोकसेवा आयोगातून कोणीही भरती झालं नव्हतं, PSI झालं नव्हतं. हे पहिले PSI आहेत बेडगमधले. अभिमान आहे या गोष्टीचा, फार मोठा अभिमान आहे. आज आपण साहेबांना विचारूयात की नेमका त्यांचा प्रवास कसा होता, एज्युकेशन कसं होतं, हायर एज्युकेशन कसं होतं आणि घरची परिस्थिती नेमकी कशी होती. साहेब नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार साहेब, मला सांगा तुमचं प्राथमिक शिक्षण, माध्यमिक आणि कॉलेजचे शिक्षण कुठं झालं?
माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा विजयनगर या ठिकाणी झालं. त्यानंतर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षणासाठी मी आदर्श गुरुकुल विद्यालय व ज्युनियर कॉलेज पेठवडगाव या ठिकाणी होतो.
बर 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 हां
त्यानंतर पदवीसाठी मी कृष्णा कृषी महाविद्यालय रेठरे बुद्रुक या ठिकाणी होतो. त्या ठिकाणी माझं कृषीचं पदवीचं शिक्षण पूर्ण झालं. त्यानंतर मी स्पर्धा परीक्षेची तयारी करायला सुरुवातीला संभाजीनगर, त्यानंतर पुणे आणि कोरोनानंतर मी इस्लामपूर या ठिकाणी तयारी करत होतो.
बर
2020ला मी पहिला प्रयत्न केला होता. त्यावेळेस मी फायनल PSIसाठी इंटरव्ह्यूपर्यंत गेलो होतो. त्यावेळेस जेवढा कट ऑफ होता आपला EWSचा मराठा समाजासाठी, त्या कट ऑफ एवढी मला मार्क होते.
बर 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 बरोबर.
पण एज क्रायटेरिया लागतो, ज्यावेळेस सेम मार्कावर येतं त्यावेळेस हां एज क्रायटेरिया लागतो.
एज क्रायटेरिया महत्वाचा असतो.
वरचे जास्त एज असणारी मुलं वर जातात, आपण एज क्रायटेरियामुळे खाली बसलो, आपण त्यातून 0 मार्कात बाहेर पडलो.
हां
त्यानंतर मी थोडंसं निराश झालो होतो, घरी आलो होतो सगळं सोडून. परत पुन्हा मला म्हणजे घरातल्यांनी नाही तो केलंच पाहिजेस.
बर, म्हणजे कोरोना काळामध्ये तुम्ही थांबला होता थोडक्यात, कोरोना नंतरचा विषय आहे म्हणजे.
कोरोना काळ, कोरोनानंतरच, हां, कोरोनानंतर 2020ची जाहिरातची एक्झाम झाली होती, फायनल इंटरव्ह्यू झाला होता.
बर बर बर
मागच्या वर्षीच तो निकाल आला आणि तो निकाल माझा 0 मार्कात गेला.
बर बर
आणि त्यावेळेस मी मग इकडे आलो होतो, 15 दिवस येत नव्हतो.
मग घरातल्यांनी समजावून सांगितलं, पुन्हा माझ्या मित्रपरिवाराने समजावून सांगितलं, पोरांनी परत फोन केले, तुम्ही या नाही तर आम्ही तुम्हाला न्यायला येतो आणि पुढचा प्रयत्न करावा लागेल.
बर बर. म्हणजे निराशा आली होती फर्स्ट अटेम्प्टला?
हां, अपयश म्हणजे फायनल पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा फॅमिली आहे. आमचं 16-17 जणांचं कुटुंब आहे, चुलत पुतण्यांचं 4 कुटुंब आम्ही एकत्र राहतो.
बरोबर.
आणि सुरुवातीला म्हणजे आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय अण्णासाहेब पाटील भाऊ यांची एक इच्छा होती किंवा घरातील सगळ्याच माणसांची की आपल्या शेतकरी कुटुंबातून एखादा अधिकारी व्हावा अशी त्यांची इच्छा.
हां. बर.
आणि त्यांनी वेळोवेळी ती माझ्यापाशी सुद्धा बोलून दाखवली होती आणि म्हणायचे की आपल्या मुलांच्यात आम्ही म्हणजे आता घरात मुलं 5 जण होतो, मग करू शकलास तर तूच करू शकशील.
बरोबर.
आणि हे सारखं म्हणजे प्रोत्साहन आणि पाठिंबा, शेवटी घरच्या पाठिंब्याशिवाय आणि सपोर्टशिवाय काही होऊ शकत नाही.
हां. <laughs> अगदी खरं आहे.
आणि माझं आज हे मिळालेलं जे यश आहे ते जे आमचे घरातील सर्व माणसं म्हणजे दिवस रात्र रानात काबाड कष्ट करतात किंवा बेडग गावातील एक चांगली शेती पिकवणारं कुटुंब म्हणून आमच्या गाव हां ओळख आहे.
हां हां. बरोबर. कुटुंब अगदी अगदी ओळख आहे अगदी.
मग त्यांच्या कष्टाचं हे आज चीज झालं असं मला वाटतं.
अगदी.
त्याचबरोबर
हां हां. मला सांगा, तुमच्या कुटुंबात ह्याच्या अगोदर तुमच्यापेक्षा जास्त शिकलेले कोण आहे?
आमच्या भाऊंचं एम.कॉम होतं हां त्या काळात.
बरोबर. हां हां. बरोबर.
त्यानंतर मग म्हणजे पदवी झालेलं, मग काय मग शिकलेले आहेत सगळे, हां शिकलेले आहेत.
बाकीचे हां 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 शिकलेले आहेत. Okay okay. मला सांगा, हे सगळं करत असताना तुमच्या पदरात ज्या वेळेला निराशा सुद्धा आली आणि परत असं वाटलं की नाही आता थांबायचं नाही, मला आता पुढं काहीतरी करायचं आहे, मग तुम्ही नेमकं कुठे गेलात परत? आणि
सुरुवातीला काय झालं, अभ्यासाला सुरुवात केली, एक वर्ष अभ्यास चांगला केला आणि अचानक कोरोना आला आणि कोरोनामुळे सगळं बंद झालं.
अगदी.
5-6 महिने घराकडे आलो, त्यावेळेस अभ्यास तुटला. मग त्यावेळेस काहीतरी बिझनेस करतो म्हणून मी बसलो होतो उठून, अभ्यास नको वाटत होता, सारख्या परीक्षा पुढे जात होत्या आणि सगळंच थांबलं होतं.
हां.
पुन्हा मग कोरोनानंतर इस्लामपुरात गेलो, अभ्यासाला सुरुवात केली. त्यानंतर 2020च्या जाहिरातीमधून पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, इंटरव्ह्यू, फायनलमध्ये अगदी 0 मार्कात बाहेर पडल्यावर तेव्हा पण सगळं सोडावं आणि बास दुसरं काहीतरी करावं असं वाटलं.
असं करावं इथपर्यंत. हां
मग पुन्हा घरच्यांनी सपोर्ट केला, मित्रपरिवार असू दे, गुरुवारी असतील सगळ्यांनी.
हां.
आणि पुन्हा मग पुन्हा गेलो, तयारीला लागलो आणि आता आज हे यश हां मिळालं.
बरोबर. हां हां हां. मिळायला लागलं. मला सांगा की तुम्ही बेडगमधले पहिले मराठा समाजाचे PSI आहात, बरोबर आहे? मराठा समाजातील बेडगमधली अनेक क्षेत्रात मुलं गेलेली आहेत, शिकलेली आहेत, मात्र PSI पहिले तुम्ही आहात लोकसेवा आयोगातून. या संदर्भात काय सांगाल आणि त्या मुलांना काय मार्गदर्शन कराल की बाबा नाही तुम्ही या क्षेत्रात यायला पाहिजे याच्यासाठी?
कसं असतं, थोडासा मराठा समाजाचा आपला आरक्षणाचा एक विषय आहेच.
हां
जर मागच्या वेळेस बघितलं तर मी ज्यावेळेस बाहेर पडलो त्यावेळेस ओपनचं मेरिट 399 लागलं होतं, EWSचं मेरिट 393 लागलं होतं.
हां. बर
मलाही 393च मार्क होते, मग याच्यामुळे मी खाली बसलो.
बर.
त्याच वेळेस OBCचा कट ऑफ हा 383 होता, SC कास्टचा कट ऑफ जवळपास 356च्या काहीतरी आसपास होता.
हां. अगदी अगदी.
मग हा फरक आहे आणि त्यामुळे कुठेतरी मुलं अगदी थोडक्यात काठावर त्यांना थोडासा जरी आधार भेटला किंवा हे, कारण ओपनच्या मेरिटपर्यंत जाणं मग त्याला वेळ लागतो सातत्याने त्या अभ्यासात, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या अटेम्प्टमध्ये मग मुलं खचून जातात.
हां हां. अगदी अगदी अगदी. म्हणजे यश त्यांच्या पदरात लवकर पडत नाही. का तर आरक्षणाचा क्रायटेरिया सुद्धा आहेच, म्हणजे अभ्यास त्यांना त्या तितकाच जास्त करावा लागतो.
हां, पडत नाही, वेळ लागतो. हो, करावा लागतो.
करावा लागतो. बेडगमधील मराठा समाजातील मुलांना तुम्ही काय संदेश द्याल की बाबा नाही, आपण थांबलं नाही पाहिजे याच्यासाठी?
आपण थांबलं नाही पाहिजे, काय असेल ते असेल ते स्वीकारून पुढचा अभ्यास आपण केला पाहिजे आणि प्रयत्न केलं, कष्ट केलं तर यश हे मिळतंच.
यश हे मिळतच. बरं, आता PSI नंतर आणखीन लोकसेवा आयोगाच्या काही परीक्षा देण्याची इच्छा आहे?
हो, राज्यसेवेची परीक्षा आता येणारी जी जाहिरात येईल त्यात मी पुढच्या याच्यासाठी प्रयत्न करणार.
प्रयत्न करणारच आहात.
हो, करणार.
करणारच आहात. दर्शक हो, आज आपल्याबरोबर होते विनायक विठ्ठल पाटील. ते बेडगचे आहेत. बेडगमधले पहिले मराठा समाजातील PSI आहेत आणि एक शेतकरी कुटुंब, एकत्रित शेतकरी कुटुंब, 15 ते 17 लोक घरामध्ये आणि ह्या असं असताना याच्या अगोदर थोडी मुलं शिकलेली आहेत, त्यांचे भाऊसुद्धा शिकलेले आहेत, मात्र एक वेगळी वाट पकडून लोकसेवा आयोगामार्फत PSIची मेन्स क्रॅक करून बेडगमधील पहिले मराठा समाजातील PSI होते आहेत हे आता विनायक विठ्ठल पाटील यांची आज आपण मुलाखत घेतलीत. ही मुलाखत अनेक तरुणांना प्रेरणादायी आहे, कारण अनेक मराठा समाजातील मुलं शिकतात, परीक्षा देतात, मात्र ठराविक एका टप्प्यापर्यंत जाऊन थांबतात आणि तिथून ते मग वेगळी वाट निवडतात. मात्र विनायक यांनी असं केलं नाही. ते फर्स्ट अटेम्प्टमध्ये त्यांना समान मार्क पडली 393, मात्र एज प्रॉब्लेममुळं त्यांना पाठीमागं घ्यावं लागलं. मात्र ते निराश झाले नाहीत. घरातल्यांनी त्यांना चांगला सपोर्ट केला, मित्रमंडळींनी, गुरुवर्यांनी सपोर्ट केला आणि त्यांनी सेकंड अटेम्प्ट दिला आणि सेकंड अटेम्प्टमध्ये ते PSI झाले. ही फार बेडगसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे.